सो जर फॉर एक्झाम्पल जर असं म्हटलं की आताची आताची मुलं जी आहेत ते प्रेफर करतात की to travel abroad, to work in abroad. That is because they are getting better opportunities in abroad.
प्रवृत्त करत नाही तोपर्यंत ते होणार नाही. त्यामुळे आपण नागरिक म्हणून मुळात आधी चांगलं असावं, चांगलं वर्तन असावं. आपल्या न्यायव्यवस्थेकडे आपलं आपण बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो आपण बदलला की सिस्टीम बदलेल.
आपली पोरं पबजी खेळतात, ज्या वयात आपली मुलं गाड्या पळवतात किंवा वेगवेगळा प्रत्येकाचा जो छंद असतो, आवड असते, त्या वयामध्ये भगतसिंग, राजगुरू, सुखदेव असतील, वीर सावरकर असतील, सुभाषचंद्र बोस असतील, चंद्रशेखर आझाद असतील, ज्यांनी शेकडो वर्ष गुलामगिरीमध्ये अडकलेल्या या भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं.
पण मुळात जर विचार केला तर मानसिकता, आपल्याकडची मानसिकताच मुळात हे आहे की क्रिकेट प्रधान एक थोडीशी मेंटॅलिटी आहे.
मग हीच जर कला आपल्याला जोपासायची असेल तर प्रत्येक ठिकाणी एक संगीताचे कार्यक्रम, शाळा, कॉलेजी तसेच एका सार्वजनिक ठिकाणी त्याचं ऑर्गनायझेशन करून त्या.
की मुलांना प्रश्न विचारले जातात की बाबा कुणाचा कोण, की हा कशामध्ये आहे. मग ते रामायणाचं महाभारताला जोडलं जातं, महाभारताचं रामायणाला जोडलं जातं.
बाहेर म्हणा, आपलं काय कुठचा डॉक्युमेंट हवा आहे आपल्याला किंवा कुठचे आपलं काम कुठचं लवकर करायचं आहे, ते आपण करताना की बाबा प्रोसिजरनुसार जायला पाहिजे.
जरी काही नवीन गोष्ट फार संशोधनात्मक करू शकलो नाही किंवा काही बदल जास्ती घडवू शकलो नाही, पण स्वतःच बदल घडवू शकतो. कारण जर प्रत्येकाने ठरवलं तर नक्कीच ह्या देशाची उन्नती होईल, आपण देश बदलू शकतो, आपण जागतिक महासत्ता नक्की बनवू शकतो. नमस्कार मित्रांनो, सर्वात प्रथम सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा आपला हा खा खास ब्लॉग आहे, कारण माझा प्रयत्न आजच्या ब्लॉगमध्ये की आपले जेवढं जेनजी जनरेशन आपण म्हणतो की आत्ताची जी जेनजी, जेन अल्फा असा विविध जनरेशन्स आहेत. सो माझ्याच कॉलेजमधले माझे काही मित्र आहेत, माझे काही सहकारी आहेत, त्यांच्याकडून आपण आपल्या देशाबाबतीतल्या त्यांचे व्ह्यूज जाणून घेऊ, काही महत्त्वाचे प्रश्न असतील त्यांच्यावर त्यांची मतं काय आहेत हे आपण त्यांना विचारणार आहोत. आणि एका खास व्यक्तीने, एका सोल्जरने किंबहुना असं म्हणालेलं आहे की accept your country with all its faults, की आपला आपला देश हा आपण सर्व त्रुटींसकट ॲक्सेप्ट करायला पाहिजे. पण ह्याचा अर्थ असा नाही आहे की त्या त्रुटी तशाच ठेवल्या पाहिजेत. तर आपण आपण एक पुढचे नागरिक म्हणून आपली लोकशाही जपण्यासाठी, आपल्या देशाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी काय करू शकतो ह्याच गोष्टींवर आपण आज माझ्या मित्रांसोबत, माझ्या काही कॉलेजमेट्ससोबत आपण संवाद साधूया आणि विचारूया त्यांची मतं काय आहेत किंवा ते काय करू शकतील आपला देश पुढे नेण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, जसं मी मगाशी म्हणालो तसं आत्ता आपल्यासोबत सगळ्यात पहिल्यांदा आहे चैतन्य. तर चैतन्य, तुला सगळ्यात पहिला प्रश्न आहे आणि आपल्या लॉ फील्डशीच रिलेटेड आहे. आज आपल्या ज्युडिशरीवर विविध गोष्टी टीका ही केली जाते, तर आपली भूमिका ही आपली लोकशाही वाचवण्यासाठी काय असेल?
मुळात आधी न्यायव्यवस्था जी आहे ती आपल्यासाठी आहे हे सगळ्यांनी ध्यानात ठेवलं पाहिजे. आपण जोपर्यंत ती करप्ट करणार नाही तोपर्यंत ती होणार नाही. कारण त्या सिस्टीममध्ये असलेले लोक किंवा तिथे जे वकील काम करतात, जज काम करतात किंवा त्यांचा स्टाफ जो काम करतात तो आपल्यातनं वर आलेला असतो. जोपर्यंत आपण त्यांना काही तसं प्रवृत्त करत नाही तोपर्यंत ते होणार नाही. त्यामुळे आपण नागरिक म्हणून मुळात आधी चांगलं असावं, चांगलं वर्तन असावं, आपल्या न्यायव्यवस्थेकडे आपलं आपण बघण्याचा जो दृष्टिकोन आहे तो आपण बदलला की सिस्टीम बदलेल. तर जोपर्यंत मुळात सुरुवात होणार नाही तोपर्यंत ते झाडावरची फळं कडू आहेत की गोड हे आपण ठरवू शकत नाही. त्यामुळे आपण मुळात झाड लावतानाच गोड फळांचं लावलं तर आपल्याला मिळणारी फळं ही गोडच असतील. त्यामुळे आपण ज्युडिशियरीकडे बघताना सुद्धा तसाच विचार केला पाहिजे. कारण मुळात आधी आपण जेव्हा न्याय मागायला जातो तेव्हा आपण न्याय किती चांगला किंवा किती योग्य प्रकारे मागतो किंवा किती सिस्टीम वापरून मागतो. आपण जर त्यात वाट दुसऱ्या शोधल्या तर आपण सिस्टीमला नावं देऊ शकत नाही. त्यामुळे मुळात आधी नागरिक म्हणून आपण जागरूक होणं आणि आपला दृष्टिकोन बदलणं सगळ्यात जास्त आवश्यक आहे असं मला वाटतं.
Thank you Chaitanya. पहिल्यांदा तुला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला देखील शुभेच्छा.
मला एक प्रश्न मनापासून विचारावा असा वाटतो. आज आपण म्हणजे असा भेदभाव नाही, पण एक आजचा पंधरा ऑगस्टच्या दिवशी हा माझ्या डोक्यात आलेला प्रश्न आहे की ऑलिम्पिक्सचा विचार केला तर आपल्याला नाही म्हणले तरी बऱ्यापैकी यश मिळालं आहे, हे डेव्हलपमेंट आहे आपल्यात.
हो.
पण विचार केला तर आपल्या भागातून आपल्या भागातून ऑलिम्पिक्समध्ये अजूनपर्यंत कोण झळकलेलं का नाही आहे?
ही नक्कीच एक खंत आहे सहिष्णू. आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी जर विचार करायचा झाला तर खूप मन हेलावून टाकणारी एक खूप वाईट असं म्हणूया आपण खंत आहे खरं तर. आपल्याकडून जात नाहीत, आपल्या कोकण विभागातून जात नसतील किंवा इतर विभागातून जात नसतील. रॅदर जर विचार केला इतर देशांच्या तुलनेत तर भारताकडूनही बरेच काय म्हणूया आपले कमी शक्ती लागते, ऊर्जा कमी लागते तिथे, काय कळत नाही त्याचं एकूण समीकरण काय असेल. पण मुळात जर विचार केला तर मानसिकता, आपल्याकडची मानसिकताच मुळात हे आहे की क्रिकेट प्रधान एक थोडीशी मेंटॅलिटी आहे किंवा इतर गोष्टींकडे आपला कल आहे तो जास्त असल्यामुळे ऑलिम्पिकसारख्या ज्या क्रीडा प्रकारांकडे लक्ष दिला गेला पाहिजे तो जात नाही. आणि याचा कदाचित परिणाम कदाचित आपल्याला दिसून येतो आहे, जी आपली खंत आहे, आजचं भीषण वास्तव आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणायची झाली तर वाढतं स्पर्धेचं युग आणि आजच्या युगात टिकण्यासाठी घोकंपट्टीकडे जास्त लक्ष दिलं जातं. घोकंपट्टी डॉट कॉम या <laughs> काय म्हणूया वेबसाईटवर आपण उल्लेख नको करूया, पण एका संस्कृतीवर जास्त भर दिला जातो घोकंपट्टीकडे.
वेबसाईट.
त्यामुळे मुळात सखोल ज्ञान मिळवणं असेल, कोणत्याही विषयाचं असो, मग ते ऑलिम्पिक्सबद्दल असेल किंवा इतर कलाप्रकारांबद्दल असेल, ते मुळात होत नाही आहे. त्यामुळे कुठेतरी आजची जनरेशन, आजची पिढी आणि आपल्या विभागातली, आपल्या कोकण प्रांतातली मुलं कमी पडत आहेत. पण कमी पडत नाहीत, आपल्याकडे क्वांटिटी कमी आहे, क्वालिटी नक्कीच आहे, पण त्यांना पुढे जाण्याची कुठेतरी गरज आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं कुणीतरी पुश करण्याची गरज आहे. पाठीशी कोणीतरी उभं राहिलं तर ही युवा पिढी नक्कीच पुढे जाईल. त्यामुळे मी सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ या सर्व पिढीला आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने कळकळीची विनंती करतो की आजचा युवक वर्ग जो आहे, आजचा आजची युवा पिढी जी ती जर पुढे जात असेल, कोणत्याही क्षेत्रात असू द्या, ती जर सत्कार्य करत असेल, देशासाठी कार्य करत असेल, समाजासाठी कार्य करत असेल, नक्की त्यांना पुश करा. नक्की ते देशाचं, राज्याचं आणि पर्यायी आपल्या कोकणचं, आपल्या सिंधुदुर्गाचं नाव नक्की रोशन करतील. फक्त त्यांच्या पाठीशी उभे राहून लढ म्हणा. धन्यवाद.
धन्यवाद प्रथमेश. आता आपल्यासोबत आपला तिसरा प्रश्न घेण्यासाठी पृथ्वीराज एकले आहेत माझ्या कॉलेजमधले. तर पृथ्वीराज भावा, तुला एक प्रश्न असा आहे आज पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने की आपला इतिहास आहे मग सगळाच झाला, आपला स्वातंत्र्याचा इतिहास झाला, छत्रपती महाराजांचा इतिहास झाला, तर ह्या सगळ्या इतिहास हा जागतिक स्तरावर पोचण्यासाठी आणि पुढच्या पिढीला हा चांगल्या पद्धतीने त्यांच्यापर्यंत तो ते स्वतःमध्ये अंगकुलन करू शकतील किंवा ॲब्झॉर्ब करू शकतील, ह्याच्यासाठी आपली पावलं काय असतील?
सगळ्यात पहिल्यांदा पंधरा ऑगस्ट निमित्त सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि जर स्वातंत्र्याचा इतिहास जर आपण बघितला, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, जी ऐन तारुण्यातली पोरं, म्हणजे आजकालची आपली युवा पिढी बघितली तर ज्या वयात आपली पोरं पबजी खेळतात, ज्या वयात आपली मुलं गाड्या पळवतात किंवा वेगवेगळा प्रत्येकाचा जो छंद असतो, आवड असते, त्या वयामध्ये भगतसिंग, राजगुरू, सुखदेव असतील, वीरा सावरकर असतील, सुभाषचंद्र बोस असतील, चंद्रशेखर आझाद असतील, ज्यांनी शेकडो वर्ष गुलामगिरीमध्ये अडकलेल्या या भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं. आज खरंच त्यांचा जो इतिहास आहे तो फार आपल्याला प्रेरणादायी आणि ऊर्जा देणार आहे. आणि तो इतिहास अजूनपर्यंत युवकांपर्यंत पोहोचलेला नाही, तर तो कसा आपण पोहोचवला पाहिजे? प्रत्येक शाळेमध्ये त्यासाठी आपण विविध व्याख्यानं आयोजित केली पाहिजेत. आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये त्यांचे कथा किंवा त्यांचे चारित्र्याच्या ज्या गोष्टी आहेत, आत्मकथा वगैरे, या आपण पोहोचवल्या पाहिजेत. कारण बराच स्वातंत्र्याचा इतिहास असा आहे, बाबू गेनूसारखे अनेक क्रांतिकारक आपल्यापर्यंत पोहोचलेले नाहीत. ते निश्चितपणानं आपल्या शाळा, कॉलेज या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचले पाहिजे, असं शासनाला माझी एक विनंती आहे की आपणच पाठ्यपुस्तकाच्या माध्यमातून तो पोहोचवावा.
धन्यवाद पृथ्वीराज. सोबत एडवर्ड पिंटो आहे आता. So Edward, first of all happy Independence Day. आणि सगळ्यात पहिला माझ्या मनातला एक प्रश्न हा स्पेशली तुझ्यासाठी होता, कारण सिन्स तू तेवढ्या त्या गोष्टीचा अभ्यास करतोस. आज आपण बघतो की we are called as Gen Z generation, Gen Z generation म्हणून आपण ओळखले जातो, but still do you think that are we forgetting our roots?
Hi, happy Independence Day. जर असं म्हणायला गेलं तर आपण रूट्स आपले विसरत नाही आहोत, बट आपण कुठेतरी चांगल्या अपॉर्च्युनिटीजसाठी, चांगल्या अपॉर्च्युनिटीज कुठेतरी एक्सपेक्ट करतो आहे, कुठेतरी भेटत आहेत आपल्याला, त्यामुळे आपण ते अपॉर्च्युनिटीज चूज करतो आहे आणि त्यात कुठेतरी आपण निग्लेक्ट करतो आहे आपले रूट्सला. म्हणजे असं जर फॉर एक्झाम्पल जर असं म्हटलं की आताची आताची मुलं जी आहेत ते प्रेफर करतात की to travel abroad, to work in abroad. That is because they are getting better opportunities in abroad. Well, looking at the Indian system, इथे काही क्रिटिक्स आहेत, काही रोल्स आहेत, काही डिस्क्रिमिनेशन्स आहेत, जे आपल्याला यंगस्टर्स, बिंग यंगस्टर्स, आपल्याला असं वाटतं की ते आपण ओव्हरपास करू शकत नाही, कारण Again, there are reasons for that. There is there is political system, there is the system is been corrupted असे. पण आपण पण कुठेतरी त्यात कॉन्ट्रीब्युशन करतो आहे. बट आपल्याला जेव्हा सोल्युशन भेटतं ते सोल्युशन नुसतं की अब्रॉडला एक वर्किंग लाईफ चांगली आहे, अपॉर्च्युनिटीज चांगल्या आहेत, त्यामुळे आपण ते चूज करतो and just we find the best for us.
So in a way it is just a remedy, it is not a solution, that's that's for sure.
No,
And अजून एक गोष्ट की you mention की आपल्याकडे काही क्रिटिक्स आहेत, but we as a citizens आपण काय करू शकतो ह्याच्यासाठी?
each and every one जेव्हा कॉन्ट्रीब्यूट करेल की करप्शन जर आता फॉर एक्झाम्पल जर करप्शन आपण कन्सिडर करतो आहे तर करप्शन का होतं? मला प्रायोरिटी भेटावी म्हणून करप्शन करतो आहे. जर मला कुठेतरी मी आता मला एखादं डॉक्युमेंट जर पाहिजे आणि ते मला लवकर भेटावं म्हणून मी करप्ट करतो आहे कुठेतरी, म्हणजे तिथून चालू होते करप्शन आणि then it goes to. जर मी जर असं केलं की ती सिस्टीम चांगली व्हावी तर कुठेतरी हा करप्शन कंट्रोल होईल आणि मग ते सोल्युशन असेल. एक system जर इफेक्टिव्ह वर्किंग असेल तर ते एक सोल्युशन असेल.
Thank सो लाईक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की like going foreign is never a काय म्हणू शकतो, it is not a chain or it is not something luxury, it is just a remedy. And thank you Edward for enlightening us. आता आपल्यासोबत संदेश कोरगावकर आहेत, माझ्या कॉलेजमधला माझा मित्र. तर संदेश, तुला एक प्रश्न आहे की आज आपण विचार केला की आपण सगळ्या गोष्टींना महत्त्व देतो, खेळाला देतो, शिक्षणाला देतो, पण आज कलेच्या बाबतीत तुझं काय मत आहे की कला ही आपण जोपासली पाहिजे आणि जसं आपण म्हणतो की लोकशाही टिकायला पाहिजे तशी कला देखील टिकायला पाहिजे का, असं तुला याबद्दल तुझं मत काय?
तर मला असं वाटतं की आताची पिढी जी आहे ती भविष्यात प आधी पूर्वी कसं जास्त कलेचा प्रकार होता, लोकांना प्रत्येक संगीतमय वातावरण वगैरे किंवा भजन वगैरे यामध्ये रमायला खूप आव आवडत होतं. पण आता आता ते काहीतरी कमी होतं आहे. मग हीच जर कला आपल्याला जोपासायची असेल तर प्रत्येक ठिकाणी एक संगीताचे कार्यक्रम, शाळा कॉलेजी तसेच एका सार्वजनिक ठिकाणी त्याचं ऑर्गनायझेशन करून, त्याचप्रमाणे जे आपल्याला शिकवतात गुरुवर्य वगैरे ते त्यांचे देखील समारंभ कुठे कुठे ठेवून म्हणजे लोकांना त्याची भावना एक समजेल की कलेमध्ये देखील एक जगण्याचा एक मार्ग आहे, जो आपल्याला दुःखातून सुखाकडे नेणारा असा हे एक मार्ग आहे. त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी अशा कार्यक्रमांचे ऑर्गनायझेशन करून त्याचप्रमाणे या पिढीला देखील तसेच भविष्यात येणाऱ्या पिढीला देखील हे एक उदाहरण बनेल की पूर्वीच्या काळात अशा अशा प्रकारे हे कार्यक्रम किंवा कला जोपासली जाते. त्याचप्रमाणे भविष्यातील एक उदाहरण त्यांना बघून जगण्याचा एक मार्ग मिळेल. ठीक आहे.
धन्यवाद. मित्रांनो, आता आपल्यासोबत आहे सुबोध जाधव, माझ्या वर्गातला माझा मित्र. तर सुबोध, एक महत्त्वाचा प्रश्न मला तुला विचारावासा वाटतो की आज आपण म्हणतो आपण पुढच्या एकविसाव्या शतकात आहोत, आपण महासत्तेकडे जातो आहोत, पण सगळ्यात काय म्हणतो एक जसं आपण म्हणतो वाळवी जी आहे, करप्शन ही वाळवी आपल्या देशाला कायम म्हणली जाते की कुठलंच क्षेत्र असं उरलं नाही की ज्याच्यात करप्शन नाही. तर आपली जबाबदारी आपल्या ह्या लोकशाही जपण्यासाठी, करप्शनपासून फ्री होण्यासाठी काय असेल आजच्या या पंधरा ऑगस्टच्या दिवशी तुझा संदेश?
आपण आता करप्शन हा खूपच मोठा विषय आहे आणि त्या त्याबद्दल आपण म्हणजे पावलं उचलायची झाली तर पहिलं म्हणजे स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे की स्वतः कुठेतरी करप्शनला आपण प्रमोट करता नाही कुठेतरी, म्हणजे आपण कुठे ना कुठे करतोच. क कुठे कॉलेजमध्ये म्हणा किंवा बाहेर म्हणा, आपलं काय कुठचा डॉक्युमेंट हवा आहे आपल्याला किंवा कुठचे आपलं काम कुठचं लवकर करायचं आहे ते आपण करता नाही की बाबा प्रोसिजरनुसार जायला पाहिजे, वेळ लागायला पाहिजे पण व्यवस्थित काम झालं पाहिजे. त्यातून कुठचंही म्हणजे उत्पन्न समोरच्याला आपण आपलं देता नाही आणि आपलं पण कुठेतरी नुकसान होता नाही, समोरच्याला आपण चुकीचा किंवा कुठचाही चुकीचा मार्ग म्हणजे पैसे मिळवण्यासाठी मार्ग मिळ आपण देतो त्याला एखादा, तो आपण हे देता नाही. परत सर्वच इतर सर्वच बाबी, आता राजकारणात तर करप्शन आहेच, सर्वांनाच माहिती आहे ते. त्यातून प म्हणजे आता इलेक्शनचं म्हणायला गेलं तर इलेक्शनमध्ये सर्रास मतं विकली जातात आणि हे सर्वात मोठं कारण आहे की म्हणजे करप्शन वगैरे वाढीचं, कारण त लोकं म्हणजे काही रकमेसाठी विकली जातात मतं आणि ती त्यातूनच तुमचं भविष्य ठरतं पुढचं, की पुढच्या पाच वर्षात तुम्हाला काय डेव्हलपमेंट मिळणार आहे, त्यातून तुमचा काय विकास होणार आहे. आता समजा भारताची लोकसंख्या एकशे चाळीस कोटी आहे, तर ते एकशे चाळीस कोटी लोकांमधील अर्ध्या जरी लोकांनी मतं विकत घेण्यासाठी पैसे घेतले तर किती पैसे होतील? आता आपण एक अमाऊंट पकडली पाचशे किंवा हजार रुपये, तर पाचशे किंवा हजार गुणिले एक सत्तर कोटी किती झाली रक्कम, आणि ह्या रकमेतून किती विकास आपल्या देशाला मिळू शकतो किंवा आजकालच्या तरुणांना जी गरज आहे म्हणजे कॉलेजेसची म्हणा किंवा इतर सर्व्हिसेस म्हणजे बुक्सची म्हणा किंवा ऑनलाईन कम्प्युटर्सची म्हणा, ती किती स आपण हे पुरवू शकतो त्यातून, आणि त्यातून खूप विकास होऊ शकतो आणि खूप मोठा करप्शन हा इश्यू झाला आहे.
पण हे खरं आहे की तू मांडलेले मांडलेले मुद्दे देखील बरोबर आहेत. Thank you Subodh.
Thank you.
मित्रांनो नमस्कार. आत्ता आपल्यासोबत आहेत आमच्या कॉलेजच्या senior professor Vedika madam. Madam, सगळ्यात प्रथम तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. एक महत्त्वाचा प्रश्न हा माझ्या मनात आहे की आज जेनझी जनरेशन जरी असलं तरी आपण कुठेतरी अध्यात्म म्हणजे not necessary प्रत्येक वेळेला ते पूजापाठेचं असेल, पण स्पिरिच्युअलिटी किंवा आपले अँसेस्टरियल जेवढं चालत आलेलं आहे, राम रामायण महाभारत जे आपल्या देशासाठी महत्त्वाचं आहे, तर या गोष्टी कुठेतरी आपण विसरत चाललो आहोत का? ती तत्त्व विसरत चाललो आहोत का?
नमस्कार. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला इंडिपेंडन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. तू जे म्हणतोस ते मला पण कुठेतरी पटतं आहे, कारण कसं होतं आहे, आता बरेचसे यूट्यूब चॅनल्सवरती मी बघते की न मुलांना प्रश्न विचारले जातात की बाबा कुणाचा कोण, की हा कशामध्ये आहे, मग ते रामायणाचं महाभारताला जोडलं जातं, महाभारताचं रामायणाला जोडलं जातं. अशा प अर्थाने विचार केला तर ते चुकीचं आहे की मुलं मुलांना माहिती पाहिजे बऱ्याच अंशी. आणि स्पष्टपणे बोलायचं झालं तर ठीक आहे, तुम्ही जेन झी जे म्हणताय आताचं हे, पण त्यांना पण काही गोष्टी माहिती पाहिजे. आणि जे आता पाश्चिमात्य लोक आपल्या संस्कृतीकडे वळत आहेत की बाबा आपली संस्कृती एवढी चांगली आहे की त्यांनी त्यांना त्याचं अट्रॅक्शन वाटतं.
अजून एकच फक्त ह्याला अनुसरून प्रश्न विचारतो की जसं आपण रामायण महाभारत म्हणलं तर त्याची काही तत्त्व आहेत जी कदाचित आज आपल्या देशाला जसं जागतिक महासत्ता बनायचं आहे तर मग त्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत का?
हां, बोला.
की आपण रामायणाचा विचार केला तर राम हा कायम मर्यादा पुरुषोत्तम म्हणला जातो किंवा नॉन करप्ट आजच्या जर गोष्टी म्हणल्या झाल्या की आजच्या मॉडर्न ह्याच्यात जर रामायण आपल्याला ॲप्लिकेबिलिटी आणायची झाली तर करप्शनला आपण रावण म्हणू शकतो का?
बरोबर. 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 नक्कीच म्हणू शकतो. आणि आपण आपण सुराज्य म्हणजे ज्याला आपण चांगलं राज्य असं म्हणतो त्याला आपण नेहमी रामराज्य असंच म्हणत आलो की रामाने जसं आपल्या काळामध्ये राज्य केलं की कोणीही त्याच्या काळामध्ये दुःखी नव्हतं, सगळ्यांच्यावर त्याचं लक्ष होतं, तशा प्रकारचं हे झालं पाहिजे. आणि आज आपल्याकडे जे तीन हे दिसत आहेत म्हणजे फायनान्शियली म्हणशील तर जे ब्लॉक्स केले गेलेत की सगळ्यात खालचा ब्लॉक, मिडल क्लास आणि वरचा क्लास, ह्या सगळ्यामध्ये तसं नव्हतं पूर्वी, ह्या गोष्टी नव्हत्या. वर्णभेद नक्कीच होते किंवा म्हणजे असं वर्णभेद नाही म्हणणार मी, पण ज्याला आपण म्हणतो पाच वर्ण की प्रत्येक गोष्ट आपण ते हे करायचं, पण त्याच्यातही ती लोकं खुश होती. आत्तासारखी परिस्थिती बघायला गेलं तर प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला विचार करावा लागतो. एखादी गोष्ट काही परचेस करायला गेली त्याचाही आपल्याला विचार करावा लागतो. सो ह्या गोष्टीसाठी रामराज्य म्हणजेच सुराज्य, आणि त्याचं नक्कीच कुठं ना कुठेतरी गव्हर्मेंट आणि पॉलिटिकल सायन्स याच्याशी नक्कीच संबंध आहे.
Thank you madam.
Thank you so much.
मित्रांनो, आजचा हा व्लॉग हा काही खास गोष्टींसाठी होता. जेवढ्या गोष्टी हा ज्या मांडलेल्या आहेत माझ्या मित्रांनी, हे त्यांचे विचार आहेत. कोणालाही काही धक्का लागावा किंवा कोणाला काही वाईट वाटावं अशा उद्देशाने हे बोललेले नाही आहेत. त्यामुळे ह्याची नोंद घ्यावी की ही फक्त वैयक्तिक मतं आहेत आणि आपला देश पुढे नेण्यासाठीच्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या ह्याच्यात मांडल्या आहेत. त्यामुळे कुणी कृपया स्वतःला लावून घेऊ नये किंवा वाईट वाटून घेऊ नये, कारण आज आज ती वेळ आलेली आहे की आपण या छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करू आणि उज्ज्वल भवितव्याकडे आपण वळू. कारण एकविसावं शत शतक आहे, आपल्याला जागतिक महासत्ता बनायचं आहे सगळ्याच बाबतीत. तर या छोट्या छोट्या गोष्टींपासून सुरुवात करूया. आज पंधरा ऑगस्टच्या दिवसानिमित्त आज आपण सगळ्यांनीच ही प्रतिज्ञा घेऊया की काही ना काहीतरी छोटा बदल आपण स्वतःत करू. आपण जरी काही नवीन गोष्ट फार संशोधनात्मक करू शकलो नाही किंवा काही बदल जास्ती घडवू शकलो नाही, पण स्वतःच बदल घडवू शकतो. कारण जर प्रत्येकाने ठरवलं तर नक्कीच ह्या देशाची उन्नती होईल, आपण देश बदलू शकतो, आपण जागतिक महासत्ता नक्की बनवू शकतो. त्यामुळे सगळ्यांना पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पुन्हा एकदा भेटू अशाच एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Take care. Signing off. Jai Hind.